कसं ऑपरेशन सिंदूर हे राबवलं गेलं ते तिथं जाऊन सांगणार आहे. मात्र याला आता संजय राऊत विरोध करतात, कसं बघताय?
शेवट ऑपरेशन अ, सिंदूर हे अ, मी प्रथमतः आमच्या अ, देशातील सैनिकांना मानाचा मुजरा करतो आणि त्यावर प्रामुख्याने ज्या अधिकाऱ्यांनी यशस्वीरित्या जबाबदारी पार पाडली, शेवट ठोस्यास ठोसा उत्तराला उत्तर देण्याचं काम अ, माझ्या भारतीय सैनिकांनी केलं, त्यामधल्या अधिकाऱ्यांनी केलं, त्यांना धन्यवाद देतो. आपण जे ऑपरेशन केलं त्या ऑपरेशन अ, बाबत अ, काही देशामध्ये माहिती अ, देण्याच्या संदर्भात काही खासदारांच्या कमिट्या पण केलेल्या आहेत. एका कमिटीचे अध्यक्ष म्हणून आमच्या अ, संसदेतल्या नेत्या आदरणीय सुप्रियाताईंची सुद्धा निवड झालेली आहे. शेवट आपल्या आपण ज्या पद्धतीने ऑपरेशन केलं याची अ, बाहेरच्या देशात जाऊन माहिती देणं हे सुद्धा अ, योग्यच असू शकतं.
पण याला कुठेतरी आता संजय राऊत विरोध करताना दाखवत आहेत की
नाही, माझं म्हणणं आहे, ज्यावेळेस देश हिताचा अ, निर्णय येतो, ज्यावेळेस देश हिताची काही गोष्टी येतात, त्यावेळेस पक्ष पार्ट्या राजकारण बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एक संघ राहिले पाहिजे. शेवट सिंदूर हे ऑपरेशन अ, कुठल्या प्रधानमंत्र्याच्या अ, नेतृत्वाखाली झालं यापेक्षा देशाच्या प्रधानमंत्र्यांनी योग्य असा डिसिजन घेतला तर त्यावेळेस आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. शेवट ही देशहिताची गोष्ट आहे ना, त्यामध्ये राजकारण नाही केलं पाहिजे, असा एक अ, विचार करणारा एक कार्यकर्ता आहे मी.
दुसरीकडे सध्या अवकाळीचं थैमान सुरू आहे, पिकांचं नुकसान होतंय, जनावरी मरत आहेत, काय या संदर्भात?
अवकाळीच्या बाबत इतकी म, वाईट परिस्थिती, बऱ्याच ठिकाणी पावसामुळं नुकसान झाले, जनावरे मेलेत. आता मी अम, कलेक्टर साहेबांशी बोललो, त्यांना सांगितलं की प्रत्येक तालुक्यामधील तहसीलदाराला सूचना करा आणि त्या अ, तात्काळ पंचनामे करण्याबाबत तशा सूचना अ, त्यांनी केलेल्या पण आहेत आणि करतो पण सांगितले त्यांनी.